सबस्क्राईब करा Dj Marathi यूट्यूब चॅनलला आणि त्यासमोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा. यामुळे अशाच प्रकारचे तुमच्या आवडीचे मी जे जे नवीन व्हिडिओज अपलोड करत राहीन ते सर्वात अगोदर तुम्ही पाहू शकाल. नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Dj Marathi. मित्रांनो, सचिनजी जाधव खूप चांगले लेखक आहेत. ते बऱ्याच त्यांच्या स्टोरीज आपल्या चॅनलवरून प्रसिद्ध झाल्यात. त्यांचीच अजून एक स्टोरी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, मानसी नावाची. खूप हटके कथा आहे, प्रेमकथा म्हणा, कुठेतरी मनाला स्पर्श करून जाणारी ही कथा आहे. नक्कीच तुम्हाला खूप काही शिकवून तर जाईलच, पण डोळ्यात आसवं उभी राहतील एवढंच सांगेन. मानसी. कॉलेजचा पहिला दिवस असल्यामुळे बुटले कॉलेजच्या वरच्या माळ्यावरील वर्गखोल्यांमधून समोरच्या मैदानावर सुद्धा गोंधळ ऐकू जात होता. शिक्षक शिक्षिका हसत गप्पा मारत आपापल्या वर्गखोल्यांकडे निघाले होते. बी ए भाग दोनच्या वर्गात खूपच गोंधळ चालला होता. थोड्याच वेळात जोशीबाई वर्गात आल्या आणि गोंधळ थोडा थांबला, पण वर्ग शांत काही झाला नाही. दुसऱ्या वर्षाच्या वर्गात बसलेली बरीचशी मुलं मागच्या वर्षी याच कॉलेजमध्ये, काही काही अनोळखी चेहरे होते. कदाचित दुसऱ्या कॉलेजमधून या कॉलेजमध्ये आली असावी. जोशीबाईंनी पुन्हा शांत राहण्यासाठी सांगितलं आणि पूर्ण वर्ग एकदम शांत झाला. Bipin Raut present ma'am. Anuradha Rathod present ma'am. बाई आता खुर्चीवर बसून हजेरी घेऊ लागल्या होत्या. हे सर्व चेहरे कदाचित जुनेच होते म्हणून बाई काही न बोलता समोर हजेरी घेत होत्या. Rahul Deshmukh present ma'am. बाईने त्याच्याकडे निरखून बघितलं. नवीन आहे वाटतं, कुठून आलास? एस बी एम कॉलेजमधून. ओ, म्हणजे डेहणीच्या कॉपी सेंटरवरून आलास. म्हणजे? <laughs> काही नाही, बस खाली. राहुलने एस बी एमचं नाव घेताच वर्गात एकच हशा पिकला. त्याने रागाने आजूबाजूला बघितलं, पण कोणाला काही फरक पडला नाही. बाईंनी राहुलकडे दुर्लक्ष केलं आणि त्या समोर हजेरी घेऊ लागल्या. मानसी मानसी म्हणताच त्या थोड्या अडकल्या आणि पूर्ण वर्ग मागच्या बाकड्याकडे पाहू लागला. कुणीतरी एक विद्यार्थिनी उभी राहिली आणि तिने फक्त येस मॅम एवढीच काय बोलली आणि पूर्ण वर्ग तिच्याकडे पाहत हसू लागला.
राहुलनं मागे वळून बघितलं तर ती त्याला एकदम मागच्या बाकड्यावर एकटीच बसलेली दिसली. चुप! राहुल जोरात वर्गात ओरडला आणि पूर्ण वर्ग एकदम शांत झाला. मानसी आता रडायला लागली होती. तिच्या चेहऱ्याचा एक भाग खूप कुरूप होता तर एक भाग खूप सुंदर. वर्गातल्या कोणत्याच मुलींनी तिच्याशी मैत्री केली नव्हती, त्यामुळे ती एकदम मागे जाऊन बसायची. तिचा चेहरा एका बाजूने खूप जळला होता आणि त्यात खोल खोल गड्डे पडले होते. डोळ्याचा एक भाग एकदम वाकून झुकला होता, जसं काही तो गालाला चिपकून असावा. मानेवर कशाचे तरी खूप सारे घाव होते आणि डोक्यावर जळलेल्या भागात तिला केस नव्हते. मुलांचे हसणे साहजिकच होते, पण मुलीसुद्धा तिच्याकडे पाहत हसत होत्या. कदाचित तिच्यावर कधी ॲसिड हल्ला झाला असावा आणि ती अशी झाली असावी. थोड्याच वेळात वर्ग सुटला आणि सगळे जेवायला बाहेर आले. राहुलला कोणाकडून तरी माहिती झालं होतं की प्रेम प्रकरणातून बारावीत असताना तिच्यावर ॲसिड हल्ला झाला होता आणि म्हणून ती तशी आहे. पण वर्गात प्रत्येक वेळी तीच पहिली येत असते. राहुलने एक नजर मैदानाकडे टाकली. जागोजागी मुलं मुली घोळक्याने जेवायला बसली होती. मानसी कुठेतरी लांब एकटीच झाडाखाली डब्बा उघडून न जेवताच बसली होती. राहुल तिच्याकडे गेला आणि डब्बा उघडून तिच्याजवळ बसला, पण ती काहीच बोलली नाही. कदाचित तिला बोलायचं नसावं. राहुलने तिच्याकडे बघितलं. तिचे डोळे पाण्याने भरून होते. थोडी भाजी दे ना. तिने फक्त त्याच्याकडे बघितलं पण भाजी दिली नाही. राहुलने तिचा डब्बा स्वतःच जवळ घेऊन त्याला लागते तेवढी भाजी घेतली. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं, पण ती हसली नाही. काही मुलं त्या दोघांकडे पाहत दुरूनच हसत होते. पाहता पाहता आता राहुल आणि मानसीची मैत्री खूप घट्ट झाली होती. कॉलेज कॅम्पसला सोबत फिरणं, सोबत जेवणं आणि बरंच काही. कॉलेजला हल्ली दोघांची चर्चा खूप व्हायची. कुणी राहुलला चांगलं म्हणायचं तर कुणी त्याच्यावर हसायचं. पण राहुलने कधीच लोकांचा विचार केला नव्हता आणि आजसुद्धा तो त्यांचा विचार करत नव्हता. वर्गात होणाऱ्या त्यांच्या चर्चा आता तो थांबवू शकत नव्हता. वर्गातच काय तर तिच्या आणि राहुलच्या नातेवाईकाला सुद्धा सर्व माहिती झालं होतं. सगळीकडे त्यांच्या प्रेमाची चर्चा आता रंगायला लागली होती. पण तसं काहीच नव्हतं. दोन दिवसापासून मानसी कॉलेजला आली नव्हती आणि तिची कोणी मैत्रीण नसल्यामुळं ती का आली नाही कळणार पण नव्हतं. तिच्या घरचा पत्ता माहिती असला तरी राहुल तिच्या घरी जाणं चांगलं वाटत नव्हतं. पण शेवटी त्यानं मनाला ठरवलं आणि तो तिच्या घरी गेलाच.
मानसीच्या घरी तेव्हा ती आणि तिची आई होती. तो बैठकीत जाऊन बसला. मानसी, बाहेर ये, तुला भेटायला कुणीतरी आलंय. मानसी बाहेर आली आणि रडू लागली. तिची आई दुरूनच सर्व पाहत होती. काय झालं मानसी? अरे मी माझ्या आयुष्याला कंटाळले रे आता. जगता तर येतच नाही, पण पण लोक मरू सुद्धा देत नाहीयेत. अगं पण काय झालंय काय? आपल्या मैत्रीला लोकांनी वेगळंच नाव दिलंय रे. आपलं लफडं आहे म्हणतात लोक. कसं सांगावं यांना? कुणी नव्हतं तेव्हा तूच मला साथ दिली आणि आणि आज लोक तुलाच बदनाम करायला निघाली रे. अगं सोड, लोक चांगलं केलं तरी नावं ठेवणार आणि वाईट केलं तरी नावं ठेवणार. पण मी नाही होऊ शकत आता बदनाम. माझ्यात हिंमत नाही रे सहन करायची आता. तू जा आणि मला पुन्हा नको भेटू प्लीज. अगं नको, अशक्य आहे ते, प्लीज जा. ती खूप रडायला लागली होती. तिच्या रडण्याने तिची आईसुद्धा खूप रडायला लागली होती. नाही, नाही जाणार. लग्न करशील माझ्याशी? काय? हो, लग्न करशील माझ्याशी? ती आता त्याच्या गळ्यात पडून रडायला लागली होती. असं कधी रिअल आयुष्यात होत नाही, पण मला माहिती आहे त्या कधी पुन्हा जगत सुद्धा नाहीत. त्यांचं आयुष्य इथंच संपून जातं. ना समाज त्यांना कधी स्वीकारतो ना समाजातली माणसं. मग काय करायचं यांनी? स्वतःचं आयुष्य संपवून घ्यायचं की आणखी काही करायचं? समाजाने ग्रासलेल्या ॲसिड हल्ल्याने पीडित महिला आत्महत्या करून घेतात किंवा किंवा त्यानंतर जगासमोर कधीच येत नाही. मी नाही म्हणत की राहुलसारखं तुम्ही तिच्याशी लग्न करा, पण समाजाचा एक घटक ती तेव्हाही होती, आज पण आहे. तिचा स्वीकार करा. तिला आयुष्यात समोर जाण्याची संधी द्या. तिला इतर महिलांप्रमाणे मानसन्मान मिळवून द्या. होईल तर करा. एक गोड हसू तिच्या गालावर पुन्हा देता येईल एवढंच काहीतरी करा. एक गोड हसू तिच्या गालावर पुन्हा देता येईल एवढंच काहीतरी करा.